धर्माबाद येथील वैद्यकीय अधिकारी यांचा निष्काळजीपणा भवला, शिवाजी पांचाळ यांचा जीव गेला. नमस्कार, इंद्रधनुष्य टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. धर्माबाद येथील रहिवासी शिवाजी पांचाळ, वय पंचावन्न वर्षे, यांचा शासकीय रुग्णालयातील वैद्यकीय कर्मचाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे मृत्यू झाल्याची गंभीर आणि संतापजनक घटना उघडकीस आली आहे. बुधवार सात ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजून एकोणचाळीस वाजता छातीत तीव्र वेदना होत असल्याने त्यांना तातडीने धर्माबाद येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. रुग्णालयात उपस्थित डॉक्टर व नर्सेसनी सुमारे वीस ते पंचवीस मिनिटे कोणत्याही प्रकारची वैद्यकीय तपासणी किंवा प्राथमिक उपचार न करता त्यांच्याकडे दुर्लक्ष केले. त्यामुळे त्यांची प्रकृती अधिकच बिघडली. नातेवाईकांना त्यांना खाजगी रुग्णालयात घेऊन जाण्याचा निर्णय घेतला. दुर्दैवाने परत येताना रुग्णालयातच त्यांची प्रकृती खालावली आणि सायंकाळी पाच वाजता त्यांना मृत घोषित करण्यात आले. या प्रकरणानंतर रुग्णालयाचे सी सी टी व्ही फुटेजची पाहणी करण्यात आली असता डॉक्टर आणि नर्सेसच्या निष्काळजीपणाचे स्पष्ट पुरावे समोर आले आहेत. त्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र संतापाची लाट उसळली असून पीडित कुटुंबीय आणि सामाजिक संघटनांनी दोषी डॉक्टर व नर्सेसवर तात्काळ निलंबनाची मागणी केली आहे. या प्रकरणी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पंडित यांनी चूक मान्य करत सदर प्रकरणाची चौकशी करून दोषीवर योग्य ती कारवाई केली जाईल असे आश्वासन दिले. आरोग्य व्यवस्थेतील बेजबाबदारपणा, निष्क्रिय भूमिका एखाद्या जीवावर बेतल्याने यापुढे अशी घटना घडू नये यासाठी योग्य ती सुधारणा आणि कार्यवाही तातडीने व्हावी अशी जोरदार मागणी जनतेतून होत आहे.
देहांत झाला आहे. निव्वळ आणि निव्वळ फक्त या ग्रामीण रुग्णालय धर्माबादच्या कर्मचाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे आणि त्यांना व्यवस्थित वेळेवर आरोग्य सुविधा न मिळाल्यामुळे त्यांचा आज या ठिकाणी देहांत झाला आहे. तरी फार दुःखाची गोष्ट आहे आणि अशी ही वेळ कुणालाच येऊ नये हीच भगवंताच्या चरणी प्रार्थना. आणि सर्व नागरिकांना सूचना एकदा विनंती आहे की आपण डोळे उघडे ठेवून आपण शासकीय शासकीय जी योजना येतात ते खरं त्या मान मानाने नागरिकापर्यंत पुरे पोहोचत नाहीत, तरी फार मोठी शोकांतिका आहे. म्हणून आज जी वेळ आमच्या पांचाळ कुटुंबियावर आली ती कुणासही येऊ नये हीच भगवंताच्या चरणी आणि मृतात्म्यास शांती लाभो हीच या ठिकाणी माझ्या. आणि यावेळेस जेव्हा आम्ही आरोग्य विभागाला विचारणा केली तेव्हा त्यांनी योग्य ती कारवाई करू अशी त्यांनी आम्हाला आमची ज्या मागणीला त्यांनी उत्तर दिलंय. तर हे आम्ही त्यांचं उत्तर घेऊन आम्ही बॉडी ताब्यात घेतली आहे. पुढील कारवाईची आम्ही अपेक्षा करतो.